सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये दिनांक सहा जानेवारीपासून राज्य शासनाच्या महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय आयोजित एकविसावी महाराष्ट्र राज्य बालनाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस चालू झाली आहे. या स्पर्धेसाठी एकूण पस्तीस संघांनी भाग घेतला आहे. अनेक नाटक पाहायला मिळत असल्यामुळे सोलापूरकर सुखावल्याचे जाणवत आहे. तसेच या नाटकासाठी सोलापूर जिल्हा, धाराशिव व लातूर या भागातून स्पर्धक आल्याने सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिराच्या रंगभूमीवर नाटक करण्याचा अनुभव वेगळाच असल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
ती नवीन लहान मुलगी नाही का भरती झाली आठ दिवसापूर्वी आश्रमात, ती हो काळी सावळी मोठ्या मोठ्या डोळ्याची, तिच्याचसाठी पेटी शिवते. आत अस्तर घालून छोटीशी कफाने भरली नुसती तिची छाती. घर घर चोवीस तास चालू असते. मला पाहवत नाही अगदी. मी सारखी खोकते, ते ऐकवत नाही. आणि कपडे तरी कुठे आहेत तिला? करुणाकर महिन्यापूर्वी आपल्या आरूचे तीन चार जुने फ्रॉक नि चड्ड्या घेऊन आला होता ना आश्रमातल्या पोरींना देऊन टाकाय, तेच मी या पोरीला दिलेत. तेच घालून मिरवते कार्टी. आंघोळीच्या वेळेस सुद्धा अंगावरचे काढू देत नाही.
हा, झालं का रडायला सुरुवात मी म्हणतो.
काही म्हणू नका, माझी नजर चुकून तुम्ही सुद्धा तेच करता. परवा बागेत कट्ट्यावर बसून काय चाललं होतं संध्याकाळी?
अगं माळीबाग झाडत होता म्हणून धूळ गेली डोळ्यात. कचरा काढतो डोळ्यातला रुमालाने. तुला काय वाटलं रडतलं म्हणून? छे, वेडी कुठली.
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या वतीने बालनाटक सोलापूर केंद्रावर चालू होत आहे. एकवीसवे बालनाटक आहे आणि ह्या नाटकामध्ये बरेच अठ्ठावीस ते बत्तीस संघ आहेत. सांस्कृतिक मंत्रालयाने छान नियोजन केलेले आहे.
तर तो बालनाट्य घेऊन मी उस्मा धाराशिवची यशराज पब्लिक स्कूल या शाळेची मुख्याध्यापिका आहे आणि माझे छोटे छोटे विद्यार्थी हा देवतारी त्याला कोण मारी हे नाटक तयार करणार आहेत आणि याच्यामध्ये सत्तावीस पात्र आहेत.
बालनाट नाट्य अतिथी ते माती हे आमच्या नाटकाचं नाव आहे. आम्ही खूप दिवसापासून ह्या नाटकाची म्हणजे तयारी केलो. आमच्या नाटकामध्ये एक अकरा कलाकार आहेत आणि सहकलाकार पण भरपूर आहेत.
सोलापूर केंद्रावरती एकूण सदोतीस नाटकं आहेत. त्या सदोतीस नाटकांपैकी आत्ता जवळपास दोन दिवसामध्ये सहा आणि सात तारखेला बारा ते पंधरा नाटकं झालेली आहेत आणि आता ह्याच्यानंतर आठ, नऊ आणि दहा असे तीन दिवस ही स्पर्धा आहे. आठ, नऊ, दहाच्या जे काही बोर्ड आहे तो बाहेरच्या बाजूला आहे लावलेला, त्याच्यामध्ये खूप चांगली नाटकं आहेत. आत्तापर्यंत झालेली सुद्धा नाटकं ग्रामीण भागातली जरी असली तरी तिथला बालकलाकारांचा उत्साह वाखाणण्यासारखा होता. खूप चांगले वेगळे वेगळे विषय त्यांच्या संहितेतून आले.